नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अतुल सदाशिव तुमच्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल. बघा मित्रांनो, लहानापासून मोठ्याला एकच प्रश्न पडतो की सरकारकडे जर नोटा छापण्याच्या मशीन आहेत तर मग सरकार जास्त नोटा छापून का बरं वाटत, किंवा आपल्या भारत देशातील गरिबी दूर करण्यासाठी सर्वात जास्त नोटा सरकारने छापायला पाहिजे असा आपल्याला प्रत्येकाला प्रश्न पडतो. बघा, या व्हिडिओमध्ये आपण पैशाची किंमत, त्याचबरोबर त्याचबरोबर जास्त पैसा बरोबर जास्त महागाई या गोष्टी आपण या टॉपिकमध्ये डिस्कस करणार आहे. ठीक आहे. बघा, सर्वप्रथम पैशाची किंमत काय असते आपण ते बघू. बघा, पैशाची किंमत आपल्याला एकच आठवतो की पैशाची किंमत म्हणजे कागद. बघा, पैशाची किंमत म्हणजे कागद नसतो, पैशाची किंमत म्हणजे कागद नसते किंवा पैशाची किंमत कागदावर नसते. पैशाची किंमत वस्तूवर अवलंबून असते. पैशाची किंमत वस्तूवर अवलंबून असते. त्याचबरोबर पैसा हा एक विश्वास आणि मूल्याचं प्रतीक आहे. कशाचं? विश्वास आणि मूल्याचं प्रतीक आहे. पैशाची किंमत ठरते की आपल्या देशात किती वस्तू आहे, त्याचबरोबर आपण जास्त पैसा छापला तर काय होईल हे पुढे बघणारच आपण. पण बघा, पैशाची किंमत आपल्या देशात किती वस्तू आहे त्याच्यावर अवलंबून असते. त्याचबरोबर आपल्या देशामध्ये कोणकोणत्या सेवा आहे याच्यावरती पैशाची किंमत अवलंबून असते. ठीक आहे. याच्यासमोर प्रोडक्शन लिहू आपण, प्रोडक्शन. पैसा म्हणजे एक कागद नाही, पैसा म्हणजे विश्वास आणि मूल्याचे एक प्रतीक आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर आपण बघणार आहे जास्त पैसा बरोबर जास्त महागाई कशी असते. ठीक. बघा, जास्त पैसा बरोबर जास्त महागाई, आपला सेकंड पॉईंट, जास्त पैसा बरोबर जास्त महागाई. बघा, पैसा एक अशी गोष्ट आहे की आपल्या खिशात जर पैसा असेल तर आपल्याला चैन पडतो की नाही? आपल्यालाही चैन पडत नाही, आपल्या आपल्या घरातील जे लोक असतील कुटुंबातील त्यांनाही चैन पडत नाही. खरेदी करत राहायचं, खा खा खायत राहायचं, विनाकारणच्या गोष्टीवर पैसा खर्च खर्च करत राहायचं. ठीक आहे. बघा, सरकारने जर आपल्याला, आपण विचार करतो ना की सरकारने आपल्याला जर पैसे छापून वाटले वाटत का नाही? बघा, सरकारने जर आपल्याला जास्त प्रमाणात पैसा छापून जर वाटला प्रत्येकाला तर काय होईल? बघा, सपोज एका गावात दहा लोक आहेत, दहा लोक आहेत, त्याचबरोबर प्रत्येकाकडे दहा रुपये आहेत आणि त्याच गावात साखर दहा किलो आहे.
ठीक आहे. बघा मग सरकारने काय केलं, अजून दहा रुपये या लोकांना दिले, दहा लोकांना, दहा लोकांना दहा रुपये दिले अजून छापून. ठीक आहे. मग आता प्रत्येकाकडे किती रुपये झाले? प्रत्येकाकडे वीस रुपये झाले. ठीक आहे, प्रत्येकाकडे वीस रुपये झाले. मग आता प्रत्येक जण, पहिले काय होतं की प्रत्येकाला एक किलो साखर प्रत्येकाच्या वाट्याला आली असते, एक किलो साखर प्रत्येकाच्या वाट्याला आली असते. किती? एक किलो. पण आता प्रत्येक जण काय करेल, दोन किलो साखर खरेदी करण्यासाठी इच्छुक असेल. ठीक आहे, परंतु दोन किलो साखर खरेदी करण्यासाठी इच्छुक असेल, परंतु साखरेचं जे प्रमाण आहे ते किती गावात तेवढंच आहे. प्रोडक्शन झालं का नाही, वस्तू तर तेवढ्याच आहे. मग पैसा जर वाढला तरी <coughs> याचं काय झालं की पैशाचं मूल्य काय झालं या ठिकाणी कमी झालं. पैशाचं मूल्य काय झालं, कमी झालं. आणि कशाचं मूल्य वाढलं, वस्तूचं मूल्य वाढलं, वस्तूचं मूल्य वाढलं आणि पैशाचं मूल्य काय झालं, कमी झालं. ठीक आहे, जर आपल्याला जर अजून जर वीस रुपये जर म्हणजे दहा प्रत्येकाला जर अजून दहा रुपये जर दिले असते आणि वीस वीस रुपये जर झाले असते आणि साखरेचं प्रमाण सुद्धा वीस दहा किलो जर वाढलं असतं तर हे संतुलन असतं. परंतु या ठिकाणी काय झालं, प्रत्येकाकडे वीस रुपये झाले आणि साखरेचं जे प्रमाण आहे जुनं तेच प्रमाण आहे. ठीक आहे, यानं काय झालं की पैशाचं मूल्य कमी झालं आणि जे काही वस्तू आहे वस्तूचं मूल्य काय झालं, वाढलं. यालाच म्हणतो आपण महागाई, याला म्हणतात इंग्लिशमध्ये Inflation. ठीक आहे, मग बघा आपण नेहमी मग किंवा आपला देश प्रगतशील कसं झाला पाहिजे त्यासाठी काय केलं पाहिजे, जास्त पैसा नाही छापायचा मग काय करायचं, किंवा मग पैशाचं नियंत्रण कोण ठेवतंय बाजारामध्ये. बघा पैशाचं नियंत्रण हे असतं आर बी आयकडे. पैशाचं नियंत्रण आर बी आयकडे असते. बघा आपल्या देशामध्ये पैशाचं नियंत्रण किंवा बाजारात किती पैसा आणायचा किंवा किती कमी करायचा बाजारातील पैसा, याचं जे नियंत्रण आहे हे पुरेपूर नियंत्रण आर बी आयकडे. किंवा जर हे नियंत्रण त्यांनी वेळेच्या वेळी जर नाही ठेवलं तर काय होतं बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं, जर लोकांकडील जर पैसा वाढला आणि वस्तू जर कमी असतील तर या ठिकाणी काय होतं, पैशाचं जे मूल्य आहे ते काय होतं, कमी होतं आणि वस्तूचं मूल्य काय दुप्पट वाढतं. ठीक आहे, मग हे नियंत्रण कोण ठेवतं, आर बी आय ठेवतं. ठीक आहे, आर बी आय काय करतं, हे नेहमी सतत संतुलन ठेवत असतं की जास्त पैसाही नाही आणि कमी पैसाही नाही. जास्त पैसा आला तर महागाई वाढते आणि कमी पैसा आला तर व्यापार मंदावतो. ठीक आहे, म्हणून मग परंतु मग आर बी आय काय करतं, वेळच्या वेळी हे संतुलन ठेवत असतं. ठीक आहे, ना जास्त पैसा ना जास्त कमी पैसा. ठीक आहे, बघा मग एक देश आहे की झिम्बाब्वे नावाचा, त्यांनी काय केलं होतं, खूप जास्त नोटा छापल्या होत्या, खूप जास्त नोटा छापल्या आणि काय केलं की नोटा छापून लोकांना वाटल्या, परंतु वस्तू आणि ज्या सेवा आहेत त्यांच्या या तेवढ्याच होत्या, मर्यादित होत्या. मग काय झालं की त्यांच्याकडे जी एक भाकर असते ती एक भाकर लाखो रुपयाला खरेदी करावी लागली आणि इतर देशाच्या जे काही डॉलरच्या डॉलरच्या तुलनेत त्यांची चलनाची किंमत काय झाली? कमी झाली. मग तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की बाबा मग आपण प्रगती कशी करायची किंवा पैशाची गरज असल्यावर काय करायची देशात? मग देशाने टॅक्सेस, त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी किंवा कर्ज घेणे या अशा गोष्टी आपण करू शकतो. ठीक आहे.